NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. जळगाव जिल्ह्यातील भडगाव पेठ भागात मागील तेहतीस वर्षांपासून विकास कामांना मुहूर्तच नाही, खोट्या आश्वासनांना आदिवासी समाज बळी पडत असल्याचा आरोप. भडगाव शहरातील खालची पेठ हा भाग सुमारे चार ते पाच हजार लोकवस्तीचा असून एकोणीसशे ब्याण्णव पूर्वी हा भाग ग्रामपंचायतीच्या हद्दीत होता. त्या काळात येथे काही प्रमाणात गटारी व रस्त्यांची कामे करण्यात आली होती. मोठे शहर झाले, मात्र आम्ही मागेच राहिलो. गेल्या तब्बल तेहतीस वर्षांपासून या भागात कुठल्याही प्रकारचे विकास काम करण्यात आलेले नाही, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या दोन तीन वर्षांपासून त्यांनी भडगाव नगरपरिषद कार्यालयात लेखी तक्रारी अर्ज तसेच तोंडी स्वरूपात वारंवार निवेदने दिली आहेत. मात्र अद्यापही नगरपरिषदेने या भागाकडे कोणतेही लक्ष दिलेले नाही. विशेषतः गटारीची अवस्था इतकी खराब झाली आहे की संपूर्ण गटार बुजून गेल्याने सांडपाणी थेट रस्त्यावर येत आहे. परिणामी डासांचे साम्राज्य वाढून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मुख्याधिकारी आणि बांधकाम अभियंता यांच्याकडून वारंवार आश्वासने मिळत असली तरी कामाला प्रत्यक्षात सुरुवात होत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. खालची पेठ हा भाग आदिवासी वस्ती भाग असून अशा भागांसाठी राज्य शासनामार्फत विशेष निधी मिळतो. मात्र हा निधी कुठे जातो आणि कोणत्या कामांवर खर्च होतो याचा पत्ता लागत नाही, असा गंभीर आरोप माजी ग्रामपंचायत सदस्य सुखराम मालसे यांनी केला.
दोन हजार चोवीस पासून गटारीसाठी आम्ही आदिवासी वस्तीत गटारी बांधून मिळाव्यात त्यासाठी आम्ही अर्ज पाटे करतोय. आठ आठ दिवसापासून आम्ही शिवसाहेबाच्या कडे जाऊन त्यांना रिक्वेस्ट करतोय, पण शिवसाहेब व सांगतायत आठ दिवसांनी करतो, उद्या करतो, परवा करतो. कुठलंही काम आमच्या आदिवासी वस्तीमध्ये झालेले नाही अद्यापपर्यंत. नगरपालिका झाल्यापासून नगरपालिका झाल्यापासून आमच्या न झाल्यापासून आमच्या आदिवासी वस्तीमध्ये एकही काम, एकही भरीव असं काम झालेले नाही. रस्ते नाही, गटारी नाही, रस्ते नाही, गटारी नाही. गटारी जुन्या ग्रामपंचायत पासून झालेल्या गटारी तुटून फुटून गेलेल्या आहे. पाणी तिकडे पडतंय, रोगराई होण्याचा संभव आहे. हो, आणि डायरिया लहान दोन आतापर्यंत दोन पोरांना डायरिया देखील झालेला होता व त्यांच्या आईवडिलांना हजार, दोन दोन हजार, तीन तीन हजार रुपये खर्च करून त्यांना सुधरावं लागतं. आठ दिवसापासून आम्ही अं, या शिवसाहेबांकडे जातो, पण शिवसाहेब आमचे एकही शब्द ऐकून घ्यायला तयार नाही. फक्त आश्वासन देतात की आम्ही तुमची गटार मंजूर करून आणलेले आहे, तुम्हाला बांधून मिळतील, उद्या मिळतील, परवा मिळतील, उद्या काम करतो, परवा काम करतो, असे चाटाच मारतायत. त्याच्यामुळं आमची दिशाभूल होते व आमच्या आदिवासी लोकांचे कुठलेही काम आतापर्यंत वीस वीस वर्षामध्ये असं भरीव काम झालेलं नाही. आदिवासी वस्तीला ग्रांट मिळते का नाही हेच आम्हाला शंका आहे.